गौरी गणेश जाखडी नृत्य स्पर्धेत पेणजाई नृत्य कला पथक पेणतर्फे प्रथम क्रमांकाचे मानकरी. मंडणगड तालुका कुणबी सेवा संघातर्फे आयोजित करण्यात आलेल्या गौरी गणेश जाखडी नृत्य स्पर्धेत पेणजाई नृत्य कला पथक पेणतर्फे यांनी प्रथम क्रमांक पटकावला आहे. शंभूराजू तुरेवाळे सांस्कृतिक उन्नती मंडळ व ओम शिवशंभू उन्नती कला मंडळ रायगड रत्नागिरी यांच्या विद्यमाने सदर स्पर्धा कुणबी भवनचा राजा गणेशोत्सवात दिनांक 9 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत एकूण 5 नृत्यकला पथकांनी सहभाग घेतला होता. दुर्मिळ होत जाणारी जाखडी नृत्यकला जतन व संवर्धन करण्याचे काम पेणजाई नृत्यकला पथक करीत असून पारंपरिकता, आध्यात्मिकता व आधुनिक पद्धतीचा साज यांचा सुंदर मिळाप घालून नृत्यकला सादर केली जाते. शाहीर भागोजीबुवा पोटले, शाहीर सदानंद अधिकारी, नृत्यकार घनश्याम मोंडे, नारायण मोंडे व सहकलाकार यांनी सुंदर सादरीकरण करून प्रथम क्रमांक पटकावला. प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल या नृत्यकला पथकाचे विविध स्तरातून अभिनंदन होत आहे. शाहीर शिवराम पोटले, शाहीर पोपट पोटले तसेच सामाजिक कार्यकर्ते विद्यानंद अधिकारी, दगडू पाकड, नामदेव ताम्हणकर, कलगीतुरा मंडळाचे अध्यक्ष रामभाऊ टेंबे इत्यादींनी यासाठी मार्गदर्शन केले. सर्वांचे सहकार्य मिळाल्याबद्दल पेणजाई नृत्यकला पथकांनी सर्वांचे आभारही व्यक्त केले आहेत.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
विश्वरूपा परेशा
पूर्वा दयाळा हे मन भावे आशा.
पूर्वा दयाळा मनोभावे आशा.
नेत्रांतुने झळझळे रूप रेषा.
नेत्रांतुने झळझळे रूपरेषा.
आळवी तुला रे नित्य धोंडू दिनेशा.
हळवे तुला रे नित्य धोंडो दिनेशा.
शंभूराजे मूळ वस्ताद माझे, मम ध्वाई चंद्रुतेरी दिगंबर राजे. हरिभाऊ गंगाराम स्वर्गात गेले, गुरुवर्य ब्रह्मनिष्ठ राम कुंभाराने आम्हा ज्ञान दिले. जय घोष डंका, जय घोष डंका नरवनाथ चाले, गोविंद बाजी पांडुरंग शिवनाम बोले. आ गणपती गजानन.
मंगलमूर्ती देऊन स्फूर्ती, विघ्न दूर येणार. घरा घरात करा तयारी, घरा घरात करा तयारी, गणपती बाप्पा येणार. घरा घरात करा तयारी, गणपती बाप्पा येणार.
नारद मुनीचा बोध नसा नसात हा भरला. नारद मुनीचा बोध नसा नसात हा भरला. अहो आल्या कोळी हा राम नामाने तरला. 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 हात मारीचा दंडा चाले तेजीत घातक. नरसहार करोनी झाले शिरीत पातक. पाप क्षालन करण्या, पाप क्षालन करण्या त्याने संपंत हालरला. पाप क्षालन करण्या त्याने भूपंत हालरला. आहो आल्या कोळी हा राम नामाने तरला. आहो आल्या कोळी हा राम नामाने तरला. अहो आल्या कोळी हा राम नामाने तरला. मानता हे करोनी मनी आखिले धोरण. ग्रंथ रामायण लीला जगी बांधिले तोरण. हो. ध्यानस्थ बसताना, ध्यानस्थ बसताना त्रेतायुगा सरला. ध्यानस्थ बसताना त्रेतायुग हा सरला. अहो आल्या कोळी हा राम नामाने तरला.
अहो आल्या कोळी राम नामाने तरला. अहो आल्या कोळी राम नामाने तरला. अहो आल्या कोळी राम नामाने तरला. वंदी पोपट तुकाराम झाला वाल्मिक वाल्याचा. झाला वाल्मिक वाल्याचा, झाला वाल्मिक वाल्याचा. पेणजाई नृत्याचा नाद घुमतो हाताल्याचा. नाद घुमतो हाताल्याचा, नाद घुमतो हाताल्याचा. सूर्या चंदू स्वामी नाही वेदमुळे हरला. सूर्या चंदू स्वामी नाही वेदमुळे हरला. अहो आल्या कोळ्या राम नामाने तरला. आल्या कोळिया राम नामाने तरला. अहो आल्या कोळिया राम नामाने तरला. सोनेचा बोज नाथा आवरला. सोनेचा बोज नाथा आवरला. अहो आल्या कोळ्या राम नामाने तरला. अहो आल्या कोळ्या राम नामाने तरला. तुर दूरवर जाई क्षणात, बघा झुलते आपल्या मनात, मला भेटाया येते वनात. वळवळ धेनू वाजवितो वेणू, तुर दूरवर जाई क्षणात, बघा झुलते आपल्या मनात, मला भेटाया येते वनात. बघा झुलते आपल्या मनात, मला भेटाया येते वनात. आपल्या मनात, मला भेटाया येते वनात. बघा झुलते आपल्या मनात, मला भेटाया येते वनात.
प्रेमाची बाधा वेडी राधा, प्रेमाची बाधा वेडी राधा, मारली मी कोकणात, माझा धरते आपल्या मनात, मला भेटाया येते वनात.
बसे जाऊन बैला खाली, राधेची अशी धांदल झाली, राधेची अशी धांदल झाली, राधेची अशी धांदल झाली.
काळे काजळ लावी भारी, गळ्यात लाल कुंकू घाली,
गळ्यात लाल कुंकू घाली, गळ्यात लाल कुंकू घाली.
नंदाचा लाल चंदन काळ, नंदाचा लाल चंदन काळ, कना कनात, माझा झुलते आपल्या मनात, मला भेटायला येते वनात.
आपल्या मनात, मला भेटायला येते वनात, मला झुलते आपल्या मनात, मला भेटायला येते वनात.
आधी पांडुरंगाची काया, जीवनामयी तो वाटी माया,
वाटी माया, जीवनामयी तो वाटी माया.
तुकाराम लागतो माया, दीन होऊन आरती काया,
दीन होऊन आरती काया, दीन होऊन आरती काया.
जातो भागोजी लाट, गणेशवात, जातो भागोजी लाट,
माझा झुलते आपल्या मनात, मला भेटायला येते वनात.